नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण पिअरसनची परिघात परिगुणन पद्धती ही काढण्याच्या दृष्टिकोनातून पायऱ्या कोणकोणत्या असतात, म्हणजे पिअरसनचा आर जर आपल्याला काढायचा असेल तर कोणकोणत्या टप्प्याने जावं लागतं, या टप्प्यांची आपण माहिती घेतली होती. आजच्या भागात आपण पिअरसनचा आर कसा काढायचा आहे याबद्दल एक उदाहरण घेऊया. म्हणजे उदाहरणाद्वारे आपल्याला कळेल की आर आपल्याला जर काढायचं असेल तर कोणकोणत्या टप्प्याने कशा पद्धतीने जायचं असतं. आता आपण एक काय करूया की संशोधनाचं शीर्षक बघूया की विद्यापीठ स्तरावरील विद्यार्थ्यांची अध्ययन शैली आणि निर्णय क्षमता यातील सहसंबंधाचा अभ्यास. समजा अशा पद्धतीचं तुम्ही काहीतरी वर्क करत आहात किंवा तुम्ही जो काही विषय निवडलेला आहे तो विषयाचे आपण काय करायचं आहे, शीर्षक लिहायचं आहे. ते शीर्षक लिहिल्यानंतर मग तुम्हाला लक्षात येईल की आपण या शीर्षकाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या काही स्टँडर्डाइज टेस्ट वापरले असतील किंवा स्वनिर्मित काही चाचण्या वापरल्या असतील, काही प्रश्नावली वापरली असेल, काही मुलाखती वगैरे वापरले असेल, जेही काही तुम्ही साधन वापरलेलं असेल माहिती संकलनाच्या दृष्टिकोनातून, ती संकलित केलेली माहिती जी आहे तिचे आपल्याला प्राप्तांक हे मिळत असतात. आता इथे आपल्याला अध्ययन शैली आणि निर्णय क्षमता याबाबत जी काही माहिती संकलित केलेली आहे त्याचे आपण काय केलेले तिथे प्राप्तांक लिहिलेले आहेत. मग आता अध्ययन शैली हे एक चल झालं, निर्णय क्षमता एक दुसरं चल झालं, असे दोन्ही चलांच्या अनुषंगाने मिळालेली माहिती आणि तिचे प्राप्तांक आपण काय करायचे आहेत, मांडून घ्यायचे आहेत. आणि ते मांडल्यानंतर मग आपण काय करायचं आहे की शून्य परिकल्पना मांडलेली जी असते ती शून्य परिकल्पना आपण या शीर्षकाच्या दृष्टिकोनातून अशी मांडलेली आहे की विद्यापीठ स्तरावरील विद्यार्थ्यांची अध्ययन शैली आणि निर्णय क्षमता यांच्या मध्यमान गुणांकानुसार सहसंबंध नाही, अशी आपण शून्य परिकल्पना मांडली. आता ती मांडल्यानंतर मग आपल्याला काय करायचं असतो, तक्ता तयार करायचा असतो. आपण मागे ज्या पायऱ्या बघितल्या होत्या त्या प्रत्येक पायरीचा आपण इथे काय केलेला आहे, विचार केलेला आहे. आता तुमचे जे काही एकूण नमुना जो आहे मग तो 20चा असेल, 50चा असेल, 100चा असेल, ज्या पद्धतीने आहे तर ते एकूण विद्यार्थी किंवा एकूण नमुना जो आहे तो आपण काय केला आहे, एका कॉलममध्ये मांडून घेतलेला आहे. दुसऱ्या कॉलममध्ये आपण काय केलेलं आहे की अध्ययन शैलीचे जे काही प्राप्तांक मिळालेले आहेत त्याची मांडणी केलेली आहे. नंतर निर्णय क्षमतेच्या दृष्टिकोनातून जे प्राप्तांक मिळालेले आहेत ते आपण मांडून घेतलेले आहेत. आणि मग आता हे प्राप्तांक जे आहे त्याचं आपण काय करून घेतलेलं आहे, मध्यमान काढून घेतलेलं आहे. म्हणजे अध्ययनशैलीच्याही मिळालेल्या प्राप्तांकाचं मध्यमान काढलेलं आहे आणि निर्णय क्षमतेचं सुद्धा आपण काय केलेलं आहे, मध्यमान काढलेलं आहे. मग आता हे मिळालेले जे काही प्राप्तांक आहेत त्या प्राप्तांकाचं मध्यमानापासून विचलन कशा पद्धतीचे झालेलं आहे त्या अनुषंगाने आपण सूत्र काय घेतलेलं आहे, x equal to capital X minus M. Capital X म्हणजे काय आलं, तुमचा जो काही प्राप्तांक आहे त्या प्राप्तांक आणि तुमचा एम म्हणजे काय आलेला आहे, मीन आलेला आहे.
मग अशा पद्धतीने आता समजा अध्ययन शैलीचा जो काही प्राप्तांक आहे तो 20 आहे आणि त्या अनुषंगाने तुमचा जो त्याचं मध्यमान जे आहे ते 35.4 आलेलं आहे. म्हणजे 35.4 मधून सॉरी 20 मधून आपण 35.4 जे आहे ते वजा केले तर आपल्याला वजा 15.4 असं उत्तर आलेलं आहे. अशाच पद्धतीने सगळी विचलनं जी आहे ती आपण एक्स जे चल घेतलेलं आहे म्हणजे अध्ययनशैली, तसंच वाय चल जे घेतलेलं आहे ती निर्णय क्षमता, याचं विचलन आपण अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता एक्सचा स्क्वेअर केला आपण, म्हणजे आपलं जे काही विचलन जे आलेलं आहे ते विचलनाचा आपण काय केलेलं आहे, वर्ग केलेला आहे. मग एक्सचं जे काही विचलन आलंय त्याचा वर्ग केला आहे, वाय चलाचं जे काही विचलन आलंय त्याचा वर्ग केलेला आहे आणि पुन्हा एक्स विचलन गुणिले वाय विचलन म्हणजे एक्स वायचं जे काही आहे त्या पद्धतीने आपण प्राप्तांक इथे काय केलेले आहेत, मांडून घेतलेले आहेत आणि एकूण खाली त्याची बेरीज सुद्धा आपण करून घेतलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे, तक्ता हा मांडून घ्यायचा आहे. ते केल्यानंतर मग आता आपल्याला काय करायचं आहे, सूत्र वापरायचं आहे. मग R equal to summation of X Y upon under root summation of X square into summation of Y square. आता त्याचे आपण पर्यायी सूत्र पण बघितलं होतं, तर आपण पहिल्या एका सूत्राने काय करूया, त्याची किंमत काढून घेऊया. आता बघा तक्त्याच्या अनुषंगाने तुम्हाला समेशन ऑफ एक्स स्क्वेअर तुमचा आलेला आहे, नंतर समेशन ऑफ वाय स्क्वेअर जे आहे तोही इथे दिलेला आहे आणि समेशन ऑफ एक्स वाय जे आपण तक्त्यात मागे जो तक्ता बघितला त्या तक्त्यामध्ये ह्या ज्या काही किमती आहेत त्याचं जे समेशन आपण केलेलं आहे त्या त्या कॉलमचं ते आकडे आपण इथे काय केलेले आहेत, मांडून घेतले आहेत. आता हेच आकडे आपल्याला काय करायचे आहेत, सूत्रात मांडायचे आहेत. सूत्र आपल्याला दिसतं आहे R equal to summation of X Y. आता समेशन ऑफ एक्स वाय ची किंमत किती आली तुमची, 238.56 आणि अपॉन अंडर रूट तुमचा समेशन ऑफ एक्स स्क्वेअर म्हणजे 576.4 गुणिले समेशन ऑफ वाय स्क्वेअर म्हणजे तुमचा 322.8. अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, सूत्रामध्ये किमती टाकून घेतलेल्या आहेत. त्या किमती आता आर ची किंमत अशा पद्धतीने आपण काढलेली आहे, ती काढल्यानंतर अंडर रूटची पण किंमत आपण काढलेली आहे आणि आर इक्वल टू शेवटी तुमचा काय आलेला आहे, 0.55 आलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीचे कॅल्क्युलेशन जे आहे तुम्ही केल्यानंतर तुम्हाला एक विशिष्ट प्रकारची जी किंमत मिळते ती किंमत ती आपण आरच्या याच्यामध्ये मांडलेली आहे. मग आता मागे आपण बघा की तुम्हाला या सहसंबंध गुणक जो आहे त्या गुणकाचा अन्वयार्थ आपण काढून दाखवला होता, त्याचा एक अशा पद्धतीचा तक्ता तुम्हाला दिलेला होता. तर आता ह्या तुमची जी काही किंमत आलेली आहे ती किंमत किती आलेली आहे, 0.55, म्हणजे धन 0.55 आलेली आहे. म्हणजे मग तुमची 0.40 ते 0.59 या दरम्यान तुमची जी आहे आर ची किंमत आलेली आहे आणि ती किंमत आपल्याला काय दर्शवते आहे की त्याचा अन्वयार्थ आपल्याला काय दर्शवतो आहे की आलेला जो सहसंबंध आहे तो वैध आणि विश्वसनीय आहे असा तो आपल्याला सहसंबंध दर्शवतो आहे.
मग आता याच्यावरनं काय केलं आपण, शून्य परिकल्पना जी काही मांडलेली होती की विद्यापीठ स्तरावरील विद्यार्थ्यांची अध्ययनशैली आणि निर्णय क्षमता यांच्या मध्यमान गुणांकानुसार सहसंबंध नाही, ही परिकल्पना मांडली होती. त्याचं आता विश्लेषण तुम्ही काय केलेलं आहे की त्या शून्य परिकल्पनेच्या अनुषंगाने तुम्ही जो काही पिअरसनचा आर जो काढलेला आहे तर तो आर किती आलेला आहे, धन 0.55 इतका तुम्हाला आढळलेला आहे. म्हणजेच काय की तुम्ही तर मांडलेली शून्य परिकल्पना जी आहे तिचा आपण काय केलेला आहे, त्याग केलाय. का त्याग केला, कारण तुम्ही काय परिकल्पना मांडली होती की अध्ययनशैली आणि निर्णय क्षमता यांच्या मध्यमान गुणांकानुसार सहसंबंध आढळत नाही, परंतु आता काय आलेलं आहे, धन सहसंबंध आणि तोही 0.55 इतका आढळलेला आहे. म्हणजे तुम्ही जे काही म्हटलेलं आहे ते तुमचं म्हटलेलं कुठेतरी खोडलं गेलेलं आहे, म्हणून तुमच्या शून्य परिकल्पनेचा तुम्ही काय केलेला आहे, त्याग केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही अन्वयार्थ काय लावला की विद्यापीठ स्तरावरील विद्यार्थ्यांची अध्ययनशैली आणि निर्णय क्षमता यांच्यात मध्यमान गुणांकानुसार धन आणि वैध आणि विश्वसनीय सहसंबंध आहे असं आपण काय केलेलं आहे, त्याचा अन्वयार्थ लावलेला आहे. पण आता समजा तुम्हाला जर टेबलच्या अनुषंगाने जर किंमत बघायची असेल, म्हणजे आर ची किंमत जी आहे ते किंवा त्याच्या गुणांकाची सार्थकता जर तुम्हाला तपासायची असेल की या दोन चलांमध्ये सहसंबंध आहे की नाही हे जर तपासायचं असेल तर तुम्हाला काय करायचं असतं की स्वाधीनता मात्रा जी आहे म्हणजे डिग्री ऑफ फ्रीडम ती n-2, म्हणजे n म्हणजे टोटल तुमची जी काही नमुना जो आहे किंवा सॅम्पल जो आहे त्याच्यातून काय करायचे आहे, 2 वजा करायचे आहेत. त्याच्यानंतर 0.05 किंवा 0.01 या दोन जे काही स्तर आहेत आपले त्या स्तरावरून आपल्याला सार्थकता स्तर काय करायचा असतो, निश्चित करायचा असतो. त्यासाठी आपल्याला पुन्हा टेबल आर जो आहे तो बघायचा आणि दोन चलामधील सहसंबंधाची तिथे जी काही सार्थकता दिलेली असेल 0.05च्या अंतर्गत किती आलेली आहे किंवा 0.01च्या अंतर्गत किती आलेली आहे ती सार्थकता तुम्हाला लिहायची आहे. आणि मग ते केल्यानंतर त्याचा अन्वयार्थ लावायचा आणि शून्य परिकल्पना स्वीकारायची की नाही हे आपल्याला काय करायचं असतं, निश्चित करायचं असतं. म्हणजे दोन पद्धतीने तुम्हाला पिअरसनचा आर जो आहे त्याचा अन्वयार्थ लावता येतो आहे. एकतर तुम्ही त्या सहसंबंध गुणकाचं जे काय आपल्याला चार्ट दिलेला आहे त्या चार्टच्या अनुषंगाने तुम्ही त्याचे अन्वयार्थ लावू शकता किंवा पिअरसनचा आर जो आहे त्याचं स्टॅटिस्टिकच्या दृष्टिकोनातून टेबल्स दिलेले असतात त्या टेबल व्हॅल्यूवरून सुद्धा आपल्याला काय करता येते, दोन चलांमधील सहसंबंध आहे की नाही याची सार्थकता आपल्याला काय करता येते, पडताळून पाहता येत असते. म्हणजे अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही पिअरसनचा आर ही पद्धत जी आहे ती काढून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, तुम्ही एकदा टप्पे लक्षात घेतले आणि त्या टप्प्यानुसार कोणते प्राप्तांक कुठे लिहायचं याचं जर का तुम्हाला सूत्र बसवता आलं तर निश्चितच अतिशय सोपी पद्धत आहे आणि त्या सोप्या पद्धतीतून तुम्ही पिअरसनचा आर जो आहे तो काय करू शकणार आहात, काढू शकणार आहात.
अशा रीतीने मित्रांनो, आता आपण पिअरसनचा आर कसा काढायचा आहे एक उदाहरण घेऊन आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. पुढील भागात आपण परिमितीय चाचणीमधील पुढचे जे काही गुणक आहे किंवा पुढची जी काही चाचणी जी आहे ती चाचणी म्हणजे प्रसरण विश्लेषण म्हणजे ॲनोवा ही संकल्पना नेमकी काय आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.